नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि बॉम्बे उच्च न्यायालय इथं पुन्हा एकदा जाहिरात निघालेली आहे. मागच्या महिन्यामध्ये आपण उच्च न्यायालयामध्ये जी काही जाहिरात निघाली होती त्या संदर्भामध्ये आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ प्रकाशित केलेला होता. तर या संदर्भामध्ये कोणते जाहिरात आहे, काय क्वालिफिकेशन हवं आहे आणि सर्व काही डिटेल्स माहिती आपण पाहणार आहोत. मात्र Bombay High Court भरती पाहत असताना इतर काही पोलीस भरती, MPSC, UPSC, त्याचप्रमाणे बँकिंग, शिक्षण भरती, त्याचप्रमाणे आरोग्य भरती या संदर्भामध्ये सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती प्रकाशित होत असतात. ते सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती नक्की पाहत चला. आणि अजून आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा, 36 जागांकरता personal assistant to the honourable judge, honourable judge यांच्याकरता पर्सनल असिस्टंट या पदाकरता 36 जागा आहेत आणि पे मॅट्रिक्स जो आहे तो 2,08,700 एवढ्यापर्यंत प्लस अलाउन्स पण आपल्याला या जाहिरातीमध्ये सांगितलेले आहेत. तर ही जी पोस्ट आहे ही अतिशय महत्वाची पोस्ट आहे. याच्यामध्ये क्वालिफिकेशन जे पाहिजे ते must possess a university degree, however its condition may be relaxed if candidate is a working as a stenographer. जर त्यांनी स्टेनोग्राफर म्हणून 10 वर्षापेक्षा जास्त जर आपल्याला हायर ग्रेड किंवा not less than 8 year in high court, जर हायकोर्टमध्ये किंवा बाकी जे त्यांनी कंडिशन दिलेले आहेत तर कोर्टमध्ये जर त्यांनी काम केलं असेल तर त्यांच्याकरता ही जाहिरात आहे. आणि preference being given to the candidate possessing a degree in law, जर लॉ मध्ये डिग्री झाली असेल तर त्यांना प्रेफरन्स दिला जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर आता ह्याच्याशिवाय आपल्याला it must pass the English shorthand examination speed of 120 word per minute. आपल्याला टायपिंग स्पीड जे आहे ते 120 वर्ड्स पर मिनिट हे तुम्हाला असणं गरजेचं आहे. And it must pass English typing examination speed 50 words per minute or above of government commercial certificate examination conducted by the Maharashtra State Bureau of Examination and Government Certification in Computer Typing Basic Course GCC TBC हा कंडक्टेड जे Maharashtra State Councilling of Examination करतं किंवा इंडस्ट्रियल ट्रेनिंग ऑफ इन्स्टिट्यूट करतं ते झालेला असावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता याच्यामध्ये बघा वयाची अट बघा, मिनिमम 21 वर्ष ते मॅक्झिमम 38 वर्ष आहे आणि SC ST OBC candidate करता मिनिमम 21 ते मॅक्झिमम 43 वर्ष वय दिलेलं आहे. या पदाला अप्लाय करताना आपल्याला 1000 रुपये ऍप्लिकेशन फी आहे आणि आपल्याला ऑनलाईन पद्धतीने आपल्याला अर्ज दाखल करायचा आहे. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही 1/9/2025 आहे. तर या व्यतिरिक्त आपल्याला काही सिलेक्शन प्रोसेसमध्ये रिटन एक्झामिनेशन द्यावी लागू शकते आणि रिटन एक्झामिनेशन मधून मग आपलं सिलेक्शन होईल.
आणि जी मूळ वेबसाईट आहे bombayhighcourt.nic.in याच्यावर ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, तिथं आपल्याला अधिक माहिती मिळू शकते. या व्यतिरिक्त आपल्याला काही माहिती हवी असेल तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपण नक्की कमेंट करा. आपल्या काही शंकांना उत्तर देण्याचा आम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच प्रयत्न करू. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला वेळ कमी आहे, त्यामुळे वेळ न घेता आजचा व्हिडिओ आपण आज इथंच थांबवतोय. उद्या भेटू पुन्हा एकदा नवीन जाहिरातीसह. पाहत राहा naukari jahirat katta. धन्यवाद.